चला, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांना नमस्कार. ठीक आहे, चलो चला, महत्वाचं त्या ठिकाणी फक्त 10वीवर तुम्हाला जॉब मिळणार आहे. फक्त इयत्ता 10वी. कोणाला 10वीवर जॉब मिळणार आहे आणि कोणाला खरंच त्या ठिकाणी जॉबची गरज आहे, त्यासाठी आपण या ठिकाणी या लेक्चरमध्ये आलेलो संपूर्ण माहिती तुम्हाला मिळणार आहे. ठीक आहे, 44,228 जागा ह्या ऑल भारतातल्या, संपूर्ण भारतातल्या तुमच्या पोस्टमॅन, जिथं तुम्हाला मी चित्र सुद्धा दाखवले पोस्टमॅनचं, त्या पोस्टमॅनच्या ह्या जागा आहेत. किती टोटल जागा आहेत रे? 44,228 जागा आहेत. महाराष्ट्राला किती जागा आहेत? एक 3,000 प्लस महाराष्ट्रात जागा आहेत. सविस्तर संपूर्ण घेणार आहे. फक्त इयत्ता 10वी, जे तुमचे गाववाले असतील, मित्र असतील, पाहुणे असतील, शेजारी असतील, पाजारी असतील, ज्या मुलाची 10वी झालेली आहे आणि 10वी मध्ये सुद्धा ज्याला चांगले मार्क आहेत त्यानेच फॉर्म भरायचा. इथं तुमची कुठलीही एक्झाम होणार नाहीये, कुठं तुम्हाला परीक्षा द्यायची आवश्यकता नाही, फक्त तुम्हाला एक फॉर्म भरायचा आहे. तो सुद्धा फॉर्म कुठून जाऊन भरायचा आहे ते सर्व सविस्तर सांगणार आहे. त्यामुळे शेवटपर्यंत हा व्हिडिओ पहा. आवडणार आहे त्यात काही शंकाच नाहीये. लाईक करून द्या. चॅनल नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, कारण यासारख्या कुठल्याही नवीन पोस्ट असतील तर तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर मिळतील. ठीक आहे, चला बघा, परीक्षा न देता पोस्टमॅन व्हा. आता असा एकही व्यक्ती नसेल ज्याला पोस्टमॅन, हे जे वरती चित्र दाखवले मी आणि इकडे सुद्धा दाखवले पोस्टमॅन, हे पोस्टमॅन माहिती नसेल, हे पोस्टमॅन बाबा माहिती का रे, आपलं लेटर घेऊन येतात गावाकडं जुन्या काळामध्ये. आणि आता सुद्धा आता इंडियन पोस्ट जो आहे थोडस त्या ठिकाणी आधुनिकीकरण त्यांनी निर्माण केलेलं आहे. त्यामुळे आता तुम्ही नारी शक्ती जे आहे लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरला असेल आणि त्यात सुद्धा तुमच्याकडे कुठलंच अकाउंट नसेल तर पोस्टाचं अकाउंट एका दिवसामध्ये तुमचं निघून जातं. ठीक आहे, चला तर बघूया या ठिकाणी या पोस्टमॅन जे आहे या पोस्टमॅनला 10वी पासवर जागा आहेत. एक <laughs> फक्त 10वी पासला एक 44,228 जागा आहेत आणि 10वीला ज्याला मार्क आहे तुमच्या मार्कावर सिलेक्शन होणार आहे. कसं सिलेक्शन होणार आहे? परीक्षा त्या ठिकाणी कुठलीच नाही, फक्त फीस आहे. फॉर्मची फीस किती आहे रे? SC असाल, ST असाल तर फीस 1 रुपये नाही. SC चे मुलं असतील, SC ची मुलगी असेल, SC ST ला फीस नाहीये, फक्त फीस आहे इतर कास्टवाल्यांना. ओके, चला, तुम्हाला 12वी 60% आहे, फॉर्म भरून घ्या. संपूर्ण डिटेल सांगतोय. संपूर्ण भारतातील या जागा आहेत, तर या जागेसंदर्भात जे काय महत्वाचं आहे संपूर्ण डिटेल या ठिकाणी घेणार आहे. ओके, चला तर बघूया. बघा, तुम्हाला सुरुवातीला स्टेप दिले, एक स्टेप तुमची रजिस्ट्रेशन करायचंय, दुसरी स्टेप तुम्हाला ऑनलाईन फॉर्म भरायचा आहे, तिसरी स्टेप तुम्हाला पेमेंट करायचं आहे. 100 रुपये फीस किती आहे रे? फक्त 100 रुपये फीस आहे. ही पण फीस SC आणि ST असताना तुमची कास्ट, तर SC आणि ST ला याची फीस नाहीये. ठीक आहे, झालं, एवढं केलं तुमचा फॉर्म सबमिट होतोय. इथे बघा एकूण टोटल महाराष्ट्र दिसते का तुम्हाला? झारखंड, कर्नाटक, हरियाणा, छत्तीसगड, बिहार, आसाम, हिमाचल प्रदेश, आहे का? महाराष्ट्र 14 नंबरला आहे. महाराष्ट्रामध्ये एकूण जागा किती आहेत? 44,000 मध्ये घेतोय संपूर्ण. कुठे जाऊन भरायचंय ते पण सांगतोय. शेवट तारीख 5/8. बघा इथे दिसलंय का स्टार्ट डेट 15 तारखेला तुमचं फॉर्म भरायला सुरुवात झालेली आहे. चला किती टक्के असायला पाहिजे घेतोय विजय निचळ घेतोय त्या ठिकाणी. ओके, एक साधारणतः तुम्हाला दहावीला एक 86+ मध्ये टक्केवारी असणं गरजेचं आहे, 86+ मध्ये दहावीला. ठीक आहे, 15 जुलैला तुमचं रजिस्ट्रेशन स्टार्ट झालेलं आहे. शेवटची तारीख आहे 5 ऑगस्ट. ओके, आता या ठिकाणी बघा तुम्हाला दाखवणार आहे भारतीय डाक विभाग आहे, ज्याला आपण पोस्ट ऑफिस म्हणतो. या पोस्ट ऑफिस मध्ये जागा किती आहेत रे? एकूण 44,228 जागा आहे. तुम्ही कुठेही फॉर्म भरू शकता. जागासाठी मेगा भरती आहे. तुमची शैक्षणिक पात्रता फक्त 10वी आहे. त्या ठिकाणी 12वी वाला मुलगा फॉर्म भरू शकतो का? भरू शकतो, पण त्याला 10वीच्या मार्कावर फॉर्म भरावा लागणार आहे, कारण याची शैक्षणिक पात्रता फक्त 10वी आहे. फक्त 10वी दिसते का? आणि त्याच्यामध्ये तुम्हाला फक्त त्या ठिकाणी एक मूलभूत संगणक कोर्स प्रमाणपत्र असणं कंपल्सरी आहे का? अजिबात नाही. फक्त 10वी जरी असेल आणि कुठलंही तुम्ही संगणक जे प्रमाणपत्र आहे ते प्राप्त केलं नसेल तरी चालणार आहे. फक्त 10वी उत्तीर्ण असावं आणि एकच अट आहे, 10वी मध्ये तुम्हाला त्या ठिकाणी मार्क असावे. ठीक आहे, चला घेतोय. वयाची अट काय रे? 5 ऑगस्टला तुमची शेवटची तारीख आहे फॉर्म भरायची. या दिवशी तुमचं वय पाहिजे कमीत कमी 18 वर्ष. किती रे? कमीत कमी 18 वर्ष. कमीत कमी किती? 18 वर्ष आणि जास्तीत जास्त 40 वर्ष. किती? जास्तीत जास्त 40 वर्ष. आता याच्यामध्ये 3 वेगवेगळ्या पोस्ट आहेत. तुमची पेमेंट किती आहे, कधी फॉर्म भरायचा आहे, संपूर्ण डिटेल. आता या ठिकाणी बघा वयामध्ये सूट दिली कोणाला? जर तुमची कास्ट SC असेल, अनुसूचित जाती असेल, ST असेल, अनुसूचित जमाती असेल तर तुम्हाला 5 वर्ष सूट आहे. म्हणजे 40 आणि हे 5 किती रे? एक 45 वर्षापर्यंत. ठीक आहे, चला OBC असेल तर तुम्हाला 3 वर्षाची सूट दिलेली याच्यामध्ये. OBC caste वाल्याला 3 वर्षाची सूट आहे. आता या ठिकाणी तुमचे एक एक सर्व प्रश्न. नोकरीचं ठिकाण कुठे रे? संपूर्ण भारतामध्ये नोकरी आहे, परंतु त्या ठिकाणी प्रत्येक राज्यागणिक जागा दिलेल्या आहेत. प्रत्येक राज्याला किती जागा आहेत ते पण मी घेतलेलं आहे, तुम्हाला सविस्तर सांगतो. तुम्ही कुठल्याही राज्यामध्ये त्या ठिकाणी तुम्हाला वाटलं फॉर्म भरायचं, फॉर्म भरू शकता. आता फीस किती आहे तर बघा तुमचं फीस, तुम्ही जनरल मध्ये आहात म्हणजे ओपन मध्ये आहात, तुम्ही OBC मध्ये आहात किंवा तुम्ही EWS मध्ये असाल, ठीक आहे, किंवा तुम्ही आता इथं महाराष्ट्रामध्ये SCBC आले तिथं असाल तर तुम्हाला 100 रुपये फीस आहे, 100 रुपये. आता बघा तुम्ही ST मध्ये असाल, SC मध्ये असाल, अनुसूचित जातीमध्ये, ST मध्ये असाल, अनुसूचित जमातीमध्ये, PWD मध्ये असाल किंवा तुम्ही महिला असाल, बघा मुलींना सुद्धा फीस नाहीये, महिला असताल तर तुम्हाला फी नाहीये. बघा सर्व तुमच्या गावातल्या जी कुठली माता भगिनी असेल, ज्यांची 10वी झाली असेल, तिला चांगली टक्केवारी असेल, 85+ वाले शीतल नक्की नक्की 85+ वाल्याला भेटेल, काळजी करू नका.
तर त्या या पोस्टमनचा फॉर्म भरा. काम किती तास आहे? फक्त 4 तास काम आहे तुम्हाला. 4 तासामध्ये तुम्हाला त्या ठिकाणी किती तास आहे? 4 तास काम आहे आणि या 4 तासामध्ये तुम्हाला एक 12 ते 15 हजार पेमेंट मिळणार आहे. किती? 12,000 ते 15,000 एवढं पेमेंट मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही एज्युकेशन करत करत हा पोस्टमनचा जॉब सुद्धा करू शकता. फक्त 8 आहे, तुम्हाला 10वीला टक्केवारी साधारणतः एक 85% वर असणं गरजेचं आहे. ऑनलाईन फॉर्म कधीपर्यंत भरू शकता? शेवटची तारीख आहे तुमची 5 ऑगस्ट. किती आहे? 5 ऑगस्ट तुमची शेवटची तारीख आहे. त्याच्यानंतर तुम्हाला जर अर्जामध्ये थोडी चूक वाटली असेल तर अर्ज एडिट करायचा असेल तर त्याचे सुद्धा 2 दिवस दिले तुम्हाला, एक 6 ऑगस्ट आणि 3 दिवस, 6, 7 आणि 8, म्हणजे 3 दिवस 6 ते 8 ऑगस्ट तुम्ही फॉर्म मध्ये एडिट करू शकता. ठीक आहे. त्याच्यानंतर पुढची महत्वाची माहिती, तुम्हाला फॉर्म कुठे जाऊन भरायचा रे? बघा इथं निळी जी लिंक दिसते इथं बघा, apply link India post GDS लिहायचं, online.gov.in या वेबसाईटला गेल्या गेल्या तुम्हाला तिथं जाऊन काय करायचंय, <coughs> फॉर्म भरायचा आहे. अप्लाय दाखवतो मी तुम्हाला कुठून भरायचं ते पण दाखवतो, काळजी करू नका. डायरेक्ट तुमच्या समोर ही जी आहे वेबसाईट कॉपी पेस्ट करून तुम्हाला डिटेल सांगतो कसा फॉर्म भरायचा आहे. परीक्षा होणार आहे का? आता तुम्ही फॉर्म भरलाय, 100 रुपये भरलेले आहेत, परीक्षा होणार आहे का? याची परीक्षा नाही होणार. याची परीक्षा होणार आहे का? नाही. मग सिलेक्शन कशावर आहे? पोस्ट ऑफिस, पोस्ट मास्टर, ठीक आहे, आणि डाकसेवक. तर 10वीचे जे तुमचे मार्क आहेत त्या 10वीच्या मार्कानुसार महिलांसाठी ओबीसी किती आहे? <coughs> महिलांसाठी फीस नाहीये बरं का, आणि महिलांसाठी फीस नाहीये, सर्वांसाठी जे दिले ते सेम आहे. बघा इथं जर तुम्हाला दिसत असेल तर महाराष्ट्र खाली आहे, इथं 2 ठिकाणी महाराष्ट्र दिसतंय का? महाराष्ट्र खाली बघा इथं, हे महाराष्ट्र, महाराष्ट्राला त्या ठिकाणी तुमच्या कास्ट पाहिजे. वर बघा UR म्हणजे त्याचा अर्थ होतो ओपन. लाल पेन घेतो तुम्हाला करून जाईल एकदा, आणि खालच्या पेजवर मी घेतलंय, थोडं मोठं तुम्हाला दिसेल त्या टाईप मध्ये घेतलंय. बघा UR म्हणजे काय तुमचं जनरल ओपनच्या जागा, ओबीसीच्या जागा, SCच्या जागा, STच्या जागा, इथं वर जिथं गोल करतोय बघा, इथं EWS वाल्यांच्या जागा आहेत, इथं PWA च्या जागा आहेत, PWB च्या जागा आहेत, C च्या जागा आहेत, D च्या जागा आहे आणि टोटल तुमच्या जागा आहे. आपल्याला यायचं महाराष्ट्र, महाराष्ट्र कुठे? इथं 2 ठिकाणी 17 आणि 18 नंबरला महाराष्ट्रच आहे, 17 नंबर 18 नंबर. आणि कुठल्या भाषेमध्ये फॉर्म भरू शकता? त्या ठिकाणी मराठी, कोकणीमध्ये भरू शकता, इंग्रजीमध्ये सुद्धा फॉर्म भरू शकता. या जागा मराठी आणि कोकणीसाठी आहे. ठीक आहे. आता बघा इथं जनरल कोकणी आणि मराठीसाठी 47 जागा आहेत, ओपनसाठी 47 जागा आहेत, फक्त मराठीसाठी, मराठी भाषेसाठी एक 1818 जागा आहेत. त्याच्यानंतर बघा ओबीसी वाल्याला एक 16 जागा आहेत कोकणी आणि मराठीसाठी, केवळ मराठी एक 684 ओबीसी. त्याच्यानंतर SC वाल्यांच्या एक 276 जागा आहेत आणि कोकणी आणि मराठी 4 जागा आहेत. 288 जागा आहेत ST साठी, परत 11 जागा आहेत. नंतर 400 जागा आहेत EW साठी, प्लस 6 जागा आहेत, 406. त्याच्यानंतर तुम्ही PW 1 असाल 35 जागा आहेत, PWD B असाल तर त्या ठिकाणी 37 जागा आहेत आणि PWD C साठी किती जागा आहेत? 29 जागा आणि PWD साठी 16 जागा. टोटल महाराष्ट्रात ह्या 3083 जागा आणि प्लस मध्ये ह्या 87 जागा, म्हणजे टोटल जर पाहिलं 10 16ला 10ला 1 हातचा 6, 8 आणि 16 आणि 17ला 7 चालेल, म्हणजे 3170 टोटल महाराष्ट्राला जागा आहे. किती जागा आहे टोटल महाराष्ट्राला? 3170 त्या ठिकाणी महाराष्ट्राला टोटल तुमच्या जागा आहे. मराठा आरक्षण आहे का? जागा आहे. स्वप्नील, इथं मराठा आरक्षण केंद्रामध्ये तुम्हाला मिळणार नाही. तर हा मराठ्याला इथं आरक्षण नाही तर केंद्रामध्ये EWS आरक्षण मिळू शकतं. म्हणजे मराठा EWS मध्ये केंद्रामध्ये या केंद्राच्या जागा आहे संपूर्ण. तर तुमचा बघा EWS चा जो रकाना आहे हा सेम रकाना ज्याच्यावर मी आता ही डबल डबल रेष मारली का ही, तर इथं तुम्हाला 400 जागा आहेत. किती जागा आहेत टोटल? 400 जागा. जे महाराष्ट्रामध्ये मराठा आहे परंतु आता ते EWS मध्ये आहे, ठीक आहे. केंद्रामध्ये EWS चं तुम्हाला सर्टिफिकेट मिळतंय. राज्यामध्ये तुम्ही SCBC मध्ये गेलेला आहात, केंद्रात EWS, तुम्ही EWS केंद्राचं सर्टिफिकेट काढून घ्या आणि हा फॉर्म भरा. तुम्हाला 400 जागा आहेत तिथं. आणि फीस किती आहे तर 100 रुपये फीस आहे. आणि जर तुम्ही महिला असताल तर महिलांना त्या ठिकाणी 1 रुपया फीस नाही, फ्रीमध्ये फॉर्म आहे. त्यामुळे जास्तीत जास्त ज्या महिला आहेत त्यांना त्या ठिकाणी ही माहिती द्या की 10वीवर जागा आलेल्या आहेत. फक्त तुमच्या 10वीच्या मराठा आरक्षण लागू आहे का पोस्टला? स्वप्नील सांगितलं तुम्हाला, फक्त केंद्रामध्ये EWS आरक्षण लागू आहे. चला सर, ओके, काय म्हणता एकदा पुन्हा करा, मी घेतो तुमच्या सर्वांच्या कमेंट घेतो. 78 ला होईल का? बघा साधारणतः तुम्हाला सांगितलंय 85-86 प्लस मध्ये ज्या ज्या माता भगिनीला महिला असतील ती कमी मध्ये होईल, पण मुलं आहेत तर साधारणतः 10वीला तुम्हाला एक 85-86% असू द्या, त्याच्या प्लस मध्ये असेल तर फॉर्म भरा. त्याच्यापेक्षा कमी आहे सर मला फॉर्म भरायचा आहे, नक्की भरा, नक्की भरा त्या ठिकाणी फॉर्म. 100 रुपये फीस आहे, काही जास्त फीस नाहीये. आता इथं सर्कल आहे थोडंसं त्या ठिकाणी मोठ्या साईडमध्ये घेतलं मी तुम्हाला महाराष्ट्रामध्ये कोकणी मराठी जागा आणि मराठी जागा. आता इथे तुमची ओपन जागा OBC, SC, ST, EWS, PW वाले A ते D पर्यंत आणि टोटल जागा तुमच्या इथे 3100 <coughs> प्लस मध्ये जागा तुमच्या महाराष्ट्राला आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर आता पुढचा मुद्दा, टोटल जागा किती आहेत रे संपूर्ण कुठल्याही राज्यात तुम्ही फॉर्म भरू शकता. एक 4400 सॉरी 44,228 जागा किती आहेत? 44,228 जागा आहे, संपूर्ण भारतातल्या जागा आहे. हे बघा दिसतंय तुम्हाला north eastern, north eastern, north eastern, Odisha, Punjab, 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 Rajasthan, Tamil Nadu, Uttar Pradesh, Uttarakhand, West Bengal, West Bengal, West Bengal, Telangana, म्हणजे संपूर्ण भारतातल्या संपूर्ण राज्यासाठी या जागा आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर बघा रजिस्ट्रेशन कधी सुरू झालं रे? इथे बघा 15 जुलै पासून ते 5 ऑगस्ट पर्यंत तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. ठीक आहे. तुमचा फॉर्म चुकला असेल, त्याच्यात काही करेक्शन करायचं असेल, काही दुरुस्ती तुम्हाला करायचं असेल. चला गोविंद सर, गुरुपौर्णिमेच्या मनपूर्वक हार्दिक हार्दिक शुभेच्छा. चला निलेश मस्के तुम्हाला पण welcome, welcome, सर्वांचं welcome. ठीक आहे. चला सर, जॉब प्रोफाईल काय आहे सांगतोय, जॉब घेतोय मी तुमचा जॉब प्रोफाईल. तुमच्या ज्या पोस्ट आहेत, 3 पोस्ट आहेत, कुठल्या 3 पोस्ट आहेत, त्याला काय म्हणतात, त्याला पेमेंट किती आहे, ते सर्व घेतो आहे, एक एक संपूर्ण घेतोय मी त्या ठिकाणी. EW जास्तीत जास्त कट ऑफ कितीला असतील स्वप्नील? एक 85 प्लस मध्ये असू द्या. साधारणतः आतापर्यंत जर पाहिलं तर एक 90 प्लस ज्या मुलांना मार्क आहेत दहावीला त्यांचं सिलेक्शन झालं बरं का, 90 प्लस मध्ये ओपनचे जे मुलं आहेत त्यांचं. हा, शेवट तारीख 5 ऑगस्ट तुमची शेवट तारीख आहे. 5 ऑगस्ट, 5 ऑगस्टच्या अगोदर त्या ठिकाणी फॉर्म भरून घ्या. ओके, चला. आणि करेक्शन करायला तुम्हाला 3 दिवस दिले, 6 ऑगस्ट, 7 ऑगस्ट आणि 8 ऑगस्ट. आता पोस्ट जे आहे त्या पोस्टचं नाव आहे बघा, एक नाव काय BPM. BPM म्हणजे काय इथे दिले तुम्हाला ब्रँच पोस्ट मास्टर म्हणजे BPM. त्यानंतर दिले ABPM. ABPM म्हणजे assistant branch post master ABPM. आणि तिसरा आहे डाकसेवक. दिसतंय का डाकसेवक? आता ज्या खालच्या जे 2 पोस्ट आहेत ABPM ज्याला असिस्टंट ब्रँच पोस्ट मास्टर म्हणतात, त्याला पेमेंट आहे 10,000 ते 24,470. काम किती तास आहे? 4 तास काम आहे. 4 तास, फक्त 4 तास काम आहे. त्याच्यानंतर ब्रँच पोस्ट मास्टर म्हणजे BPM payment किती रे? 12,000 ते 29,380. आणि तुम्हाला सुरुवातीला याचं पेमेंट किती पडतं सांगू का? सुरुवातीला स्टार्ट साधारणतः सर्व एक 12,000 रुपये स्टार्ट पेमेंट पडतं, 12 ते 15,000 पर्यंत, एक 15,000 पर्यंत तुम्हाला स्टार्ट पेमेंट पडतं. फक्त काम 4 तास आहे. ते 4 तास झाल्यानंतर तुम्हाला काम काय आहे, पोस्टामध्ये जे काय पोस्ट येतात त्या ठिकाणी पार्सल येतात छोटाले डॉक्युमेंट, बँकेचे डॉक्युमेंट असतील, इतर डॉक्युमेंट असतील, काही महत्त्वाचे डॉक्युमेंट, कोणाचं पोस्ट सिलेक्शन झालं ते पोस्टाने येतं ना, ते फक्त तुमच्या त्याच्यावर ऍड्रेस असतो. तुम्हाला जे काही गावं दिली जातात 1 2 3 4 जे काय गावं दिले जातात त्या गावात तिथं जाऊन तुम्हाला फक्त द्यायचं, एवढंच काम. आणि किती वेळ तास, 4 तास काम आहे. ते काम करून तुम्ही तुमचा अभ्यास करू शकता. इतरही तुम्हाला कुठली स्पर्धा परीक्षा आहे किंवा तुम्ही इतर जे कुठले कोर्सला ऍडमिशन घेतलं तिथं सुद्धा तुम्ही तुमचं काम करू शकता. त्यामुळे खूप वेल जॉब आहे आणि 4 तासच काम आहे, तुम्हाला जास्त काम नाही. हे तुम्हाला 3 पोस्ट आहेत, 2 पोस्टला सेम पेमेंट आहे. ज्यांना 10,000 पेमेंट सांगितलं त्यांना सुद्धा एक 15,000 पर्यंत पेमेंट पडतं. BPM जे 15 ते 12 ते 29,380 दिलं त्यांना सुद्धा साधारणतः एक 17,000 पर्यंत पेमेंट सुरुवातीला पडतं. ठीक आहे, चला काय कमेंट आहे, मराठा आरक्षण लागू आहे? हाय सर, चला सर 72.46% ओपनला आहे, 2 वेळेस भरला पण काही नाही झालं. दत्तात्रय बिराजदार तेच म्हणतो मी, साधारणतः एक 90% ज्या मुलांना मार्क आहेत दहावीला त्यांचं, कारण ही पोस्ट फक्त दहावीवर ठेवली, कशामुळे ठेवली एवढं काय मला माहिती नाहीये, ठीक आहे, परंतु दहावीवर ठेवल्यामुळे काय ज्यांना हाय मार्क आहे आणि तेच मुलं फॉर्म भरतात तेच मुलं सिलेक्ट होतात. चला welcome सर्वांना. चला सर, चला चला ठीक आहे, 72ला नाही होणार बिराजदार, एवढं कमी त्या ठिकाणी होत नाहीये. आणि हा फॉर्म जे तुमच्या गावाकडे मित्र आहेत, पाहुण्याचा मुलगा आहे, मामाचा मुलगा आहे, काकाचा मुलगा आहे, याचा मुलगा आहे, त्याचा मुलगा आहे, याची मुलगी, त्याची मुलगी, सगळ्यांना शेअर करा, कारण भरपूर जणांना त्या ठिकाणी माहित नाही नेमकं पोस्टात जागा आहेत, फॉर्म कुठं भरायचा काय. बघा हेच तुम्हाला सांगितलं या अगोदर सुद्धा, किती आहे, कमीत कमी 18 वर्षे, जास्तीत जास्त 40 वर्षे, आणि बाकी कास्टला तिथं त्या ठिकाणी एज मध्ये सूट आहे. तुम्ही त्या ठिकाणी बघा.
शेड्यूल कास्टमध्ये असाल, त्या ठिकाणी SC असाल, ST असाल तर 5 वर्ष सूट आहे, म्हणजे 45 वर्षापर्यंत. तुम्ही OBC असाल तर 3 वर्ष सूट आहे, म्हणजे 43 वर्षापर्यंत फॉर्म भरू शकता. तुम्ही EWS असाल तर तुम्हाला त्या ठिकाणी 40 वर्षापर्यंत, यात तुम्हाला कुठलंच आरक्षण मध्ये सूट नाही वयामध्ये. ठीक आहे. PWD असाल त्या ठिकाणी म्हणजे डिसॅबिलिटी असाल तुम्ही तर 10 वर्ष सूट आहे. PW plus OBC असाल 13 वर्ष सूट आहे. PW plus तुम्ही SC चे कॅन्डिडेट असाल किंवा ST चे कॅन्डिडेट असाल तर तुम्हाला 15 वर्ष सूट आहे. 40, 50, 55 वर्षापर्यंत भरू शकता. ठीक आहे. अशा प्रकारे तुमचा एज क्रायटेरिया दिलेला आहे. अदर नॉलेज तुमच्याकडे असावं, कंपल्सरी नाही. कम्प्युटर नॉलेज असावं, सायकल चालवता आली पाहिजे तुम्हाला. ठीक आहे. एवढं काय त्या ठिकाणी रिक्वायर्ड नाही. आणि तुमचं लिव्हिंग जे आहे तुम्हाला त्या ठिकाणी खेडेगावामध्ये करायचं. कुठे जाऊन फॉर्म भरायचा रे? बघा ही जे निळ्या अक्षरामध्ये दिसते तुम्हाला India post GDS online.gov.in या वेबसाईटला जायचं आणि तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. ठीक आहे. इथं लिहितोय बघा इंडिया, दिसतंय का? इंडिया लिहिल्यानंतर मग तुम्हाला पोस्ट नाव लिहायचं, POST post. त्याच्यानंतर मग तुम्हाला लिहायचं GDS आणि त्याच्यानंतर मग तुम्हाला लिहायचं ऑनलाईन आणि मग डॉट, मग आपलं GOV आणि डॉट इन करायचंय. या वेबसाईटवर फॉर्म भरायचा. तुम्हाला भरता येत नसेल मोबाईल भरू नका, जिथं फॉर्म भरून देतात तिथं जाऊन फॉर्म भरून घ्या. याची फीस फक्त 100 रुपये. SC ST चे कॅन्डिडेट असेल तुम्हाला 1 रुपये त्या ठिकाणी फीस नाहीये. ठीक आहे. ही अतिशय महत्वाची पोस्ट आहे. दहावीवर जे गरजूवंत विद्यार्थी आहेत, जे खरंच गरज आहे ज्यांना आणि ज्यांना घरून पैसे नाहीत किंवा शिकू शकत नाहीत पुढं, त्यांच्यासाठी खूप महत्वाचं आणि चांगले एक 90+ मध्ये मार्क आहे ज्यांना दहावीला, त्याच मुलांनी त्या ठिकाणी फॉर्म भरून घ्या. महाराष्ट्रातील सर्व मुलांसाठी महत्वाचे आहे. कुठलीच एक्झाम नाहीये. हे लॉटरी पद्धत म्हणता येणार आहे याला, कारण तुम्हाला दहावीला मार्क जास्त असेल तुमचं सिलेक्शन तिथं होणार आहे. ठीक आहे. मुलींना यासाठी सेंट्रलचे डॉक्युमेंट कोणते लागतील? निलेश काहीच नाही, तिथं EW सेंट्रलचे काढून घ्या. मराठा असतील तर EW सेंटरचे काढून घ्या, बाकी डॉक्युमेंट काय त्या ठिकाणी लागत नाही. फक्त तुमचं कास्ट सर्टिफिकेट त्या ठिकाणी लागणार आहे. ठीक आहे. चला चला, माधवी राऊत 83% आहे. संभाजी राऊत फॉर्म भरून घ्या, एकदा फॉर्म भरून घ्या. ठीक आहे. कारण फीस त्या ठिकाणी 100 रुपये काही जास्त नाही. झालं सिलेक्शन तर 4 तास ड्युटी आहे. ठीक आहे. ड्युटी पण तुमची त्या ठिकाणी तुम्हाला माहिती आहे पोस्ट ऑफिस वाल्यांची त्या ठिकाणी पोस्ट पण आहे, म्हणजे ड्युटी काय असणार आहे, लेटर नेऊन देणं त्या ठिकाणी. ओके, चल थांबतोय, भेटूया आपण नंतर. इथं स्टेप 4 आहे तुम्हाला बघा. पहिलं तुम्हाला रजिस्ट्रेशन करायचंय, त्याच्यानंतर तुम्हाला तुमचं अप्लाय करायचं, संपूर्ण माहिती, तुमचं एज्युकेशन दहावीचं मार्क तिथं अपलोड करायचं, त्याची काय फीस तुमची भरायची 100 रुपये आणि झालं. त्यानंतर तुमचा फॉर्म सबमिट होऊन जातो. ओके, 44,228 जागा टोटल ऑल इंडिया आहे. महाराष्ट्र साधारणतः महाराष्ट्रासाठी 3,100 प्लस जागा त्या ठिकाणी आहेत आणि एक आहे.
एक्स पूजा खेडेकर, खेडेकर. चला चला स्वप्नील खेडेकरचं नाही इथं काय संबंध, ठीक आहे, चला हरकत नाही. ओके, थांबतोय मी. मित्रांनो, त्या ठिकाणी एक इच्छा आहे, जास्तीत जास्त लेक्चर लाईक करून द्या आणि ग्रामीण भागातल्या सर्व ज्या मुली आहेत ज्यांचं 10वी झाले चांगले मार्क आहेत, जे मुलं आहेत ज्यांचे 10वी झाले चांगले मार्क आहेत, त्या फॉर्म भरा. समजा त्याची 12वी झालेली आहे आणि त्याला सुद्धा 10वीला चांगले मार्क असतील, एक 90+ मार्क, तर त्यांनी सुद्धा हा फॉर्म भरावा. ओके, चला थांबतोय.